धाराशिव जिल्ह्यात भाऊसाहेब खिचडे सरांचे अन्नत्याग आंदोलन तात्पुरते स्थगित याविषयी प्राथमिक माहिती समोर येत आहे. शिरोडोन या ठिकाणावरून सदर माहिती समोर आलेली आहे. मागील 5 दिवसांपासून धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्राध्यापक भाऊसाहेब खिचडे सरांचे अन्नत्याग आंदोलनाला तात्पुरती स्थगिती करण्यात आलेली आहे. आज अखेर तुळजापूर मतदारसंघाचे आमदार राणा जग पाटील तसेच मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे विश्वासू ॲडव्होकेट तुकाराम शिंदे यांच्या मध्यस्थीने 5 दिवसाचे अन्नत्याग आंदोलन मागे म्हणजेच स्थगित करण्यात आलेले आहे. मागील 19 जुलैपासून चालू असलेले अन्नत्याग आंदोलन राणा पाटील यांनी महाराष्ट्राचे शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांच्याशी संवाद साधून दिला व 8 दिवसात प्रचलितनुसार शासन निर्णय निर्गमित करण्यात येईल अशी ग्वाही देऊन महाराष्ट्रातील जवळपास 65,000 शिक्षकांना न्याय देण्याचे आश्वासन दिले व या प्रसंगी शिक्षण उपशिक्षणाधिकारी लांडगे, अधीक्षक सोनटक्के व खंडेराव जगदाळे सर, पांडुरंगजी लाटे लोमटे सर, विविध मान्यवर यांच्या हस्ते या ठिकाणी उपोषण मागे घेतलेले आहे. जर 10 दिवसात शासन निर्णय झाला नाही तर पुन्हा आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. आंदोलनाला जिल्ह्यातील हजारो अंशतः अनुदानित शिक्षक, संस्थाचालक सहभागी झाले. आंदोलन यशस्वी करण्यासाठी लोमटे, गादके व विविध जे दहिफळे सर असतील, वाघमारे सर असे विविध शिक्षक त्या ठिकाणी उपस्थित होते आणि हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी देखील सर्व शिक्षकांनी परिश्रम घेतले असे देखील माहिती आता समोर येत आहे. तर धाराशिव जिल्ह्यामध्ये शिक्षक जे भाऊसाहेब खिचडे सर होते यांचं आंदोलन तात्पुरतं त्यांनी स्थगित केलेलं आहे. त्यांची शालेय शिक्षण मंत्र्यांसोबत जरी चर्चा झालेली आहे, तेथील जे आमदार आहे यांच्यामार्फत ती चर्चा झालेली आहे, परंतु त्यांनी हे पण स्पष्ट केलेलं आहे की जर 10 दिवसात जर शासन निर्णय निर्गमित जर झाला नाही तर मात्र पुन्हा आंदोलन जे आहे ते पुकारलं जाईल. तर खिचडे सरांचं सुद्धा आंदोलन हे फक्त स्थगित झालेलं आहे. जर शासन निर्णय निर्गमित झाला नाही तर पुन्हा ते आंदोलन जे आहे ते सुरू राहणार आहे. तर महाराष्ट्रभर याच पद्धतीने लाक्षणिक धरणे आंदोलन सुरू आहे, उपोषण आहे, आणखी वेगवेगळे आंदोलन सध्या सुरू आहे. याची देखील आता नेमकी पुढं काय होतंय, शासन निर्णय निर्गमित करण्याकरिता हे आमदार जे आहे ते प्रयत्न करणार का, आमदार पाटील आणि ॲडव्होकेट जे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे जे विश्वासू आहे ॲडव्होकेट तुकाराम शिंदे हे देखील या शासन निर्णयाकरिता कशा पद्धतीने प्रयत्न करताय, शासन निर्णय 10 दिवसामध्ये निर्गमित करताय का, कारण त्यांच्या मध्यस्थीने हे आंदोलन खिचडे सरांनी मागं घेतलेलं आहे, स्थगित केलेलं आहे. परंतु आता त्यांच्या शब्दाला मान देत त्यांनी हे जे आंदोलन स्थगित केलेलं आहे तर त्याकरिता आता या मान्यवरांची जबाबदारी आणि प्रयत्न हे निश्चित मोठे असणार आहे. त्यांच्या प्रयत्नाला कशा पद्धतीने यश येतंय याकडे सर्व शिक्षकांचं लक्ष लागलेलं आहे. त्यांच्या संदर्भात देखील या पाठपुराव्यासंदर्भात या सर्व मान्यवरांकडून काही माहिती आल्यानंतर ती देखील माहिती आपण पुढे बघणार आहोत.